हॅलो सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. चला, साडेतीन वर्षापासून आहे ना ह्या क्लिप ज्या आहेत ना, म्हणजे छोटे छोटे व्हिडिओ मी सांभाळून ठेवले होते, कारण हे ना गार्गीच्या जाऊळचा कार्यक्रम झाला होता ना, तर त्याचे होते. आणि jaual काही नाही, घरातल्या घरात होती आमच्या एक दोन लोकांपुरती. सो त्याचा आहे, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं आणि त्याच्यासाठीच मी आज हा व्हिडिओ शेअर केला, कारण तुम्हाला पण म्हणजे मी आधी भरपूर गोष्टी ना असे जपून ठेवलेल्या आहेत, पण कधी वेळच मिळाला नाही आणि कधी प्रसंगच आला नाही तुमच्यासोबत शेअर करायचा. म्हटलं चला आज आपल्या youtube family सोबत गार्गीचं jaual कसं झालं होतं आणि त्याचे जे छोटे छोटे क्लिप आहेत ना, तर त्या एक दोन तुमच्यासोबत शेअर करते. तर हे दोन हजार बावीस सालीचं आहे. सो आमच्या गावाला मी तिचं ग jaual केलेलं होतं, कारण मला असरा होते आणि नदीवरतीच आम्ही तिचं jaual दिलेलं होतं. खूप छान झाला होता कार्यक्रम आणि आम्ही एक दोनच लोकं होतो, जास्त नाही कोणी, आमच्या आमच्या घरातलेच होते आणि छान मस्त नदीवरतीच केलं होतं. आणि माझ्या माहेरी झालेला होता हा कार्यक्रम. तर माझं माहेर तुम्हाला माहितीच आहे, आता बरेच वेळेस मी बोलली, chalisgaon आहे. तर मस्त छान असं नदीजवळच jaual काढलं तिचं आणि आसरा आसऱ्यामुळे ना आम्हाला बाहेरच काढावं लागलं. ज्यांचं कोणी नसतं, आसरा वगैरे नसतं ज्याच्या कोणाच्या, तर ते आरत्यांसमोर काढतात घरात, देवघरा वगैरेमध्ये. तर इथं माझे सासरकडचे माहेरकडचे सगळे दोघीजण होतेच, दोघी साईडचे लोकं. आणि छान पहा गार्गी अजिबात रडली नव्हती. व्हिडिओ थोडे ब्लर दिसत असेल पण ॲडजस्ट करून घ्या, थोडंफार तुम्हाला दिसेल समजेल तर ठीक आहे. तर असं काही होतं. आणि छान मस्त आम्ही सकाळी सकाळीच गेलो होतो, जेव्हा दहा साडेदहाच्या दरम्यान तिथं नदीवरती पोचायचं होतं आम्हाला. थोडं नदीला खूप सारं असं पाणी आलेलं होतं, पण म मध्ये ना बऱ्यापैकी जागा होती बसायला, सो तिथंच बसलो आणि तिथंच काढलं होतं तिचं jaual. आणि घरूनच छान रेडी झालेली होती. आणि तेव्हा आहे ना गार्गी एक वर्षाची कंप्लीट झालेली होती, म्हणजे तिचा पहिला बड्डे झाला आणि लगेचच आम्ही महिनाभरात तिचं jaual काढलं होतं. खरं तर आहे ना काहीतरी मंगळवारच्या दिवशी काढलं होतं आम्ही तिचं jaual आणि माहू महिन्यामध्ये म्हणता ना, तर तेव्हा तेव्हाच काढलं होतं. तर कसं झालं होतं की काढायचं काढायचं म्हणून ते राहूनच केलं तिचं jaual, म्हणून एक वर्षाची झाली मगच काढायला घेतलं. म्हटलं जाऊ द्या आता बड्डे होऊ द्या आणि मगच काढू म्हटलं, कारण बड्डेनंतर टकलो टकलो पण चांगलं नाही वाटत. आणि ती खरंच खूप शांत होती. तिला फक्त आहे ना जेव्हा मशीन लावलं ना तेव्हा काही वाटलं नाही, पण जेव्हा कातरने शेवटी शेवटी तिला जेव्हा समजलं नाही की काहीतरी चालू आहे, मग ती थोडं आहे ना असा हात फेकत होती त्या काकांचा. पण नंतर तिने एवढं छान म्हणजे सगळे केस कापू दिले ना, अजिबातच रडणं नाही, आवाज नाही, काही नाही. आणि एकदम मस्त खेळता खेळता सगळे केस ती मोजत पण होती तिच्या हाताने. आणि तेव्हा मी अशी काही दिसायची आणि गार्गी पण अशी काही होती. आणि खूप आधीपासूनच हुशार आहे माझी गार्गी, खूप सभ्य आहे, खूप समजदार आहे.
चला असो. तर लहान लहान मुलांचे हे जे क्षण असताना हे खरंच खूप भारी असतात आणि पाहू शकता तुम्ही अजिबातच रडणं नाही, नाही तर मुलं किती रडता. पण तिचा मला कधीच ताण नव्हता. जशी ती झाली तसं मला तिचा काहीच घोर नाही किंवा तिने मला कधी काही त्रास दिला नाही किंवा मुलं रडता, चिडचिडपणा करता, आईवडिलांना पण ते म्हणजे चिडचिड वाटते, आईवडिलांची पण चिडचिड होते मुलांमुळे, ते जास्तच राहत नाही वगैरे असं. तशातला काही भाग नाही. माझी मुलगी आधीपासूनच खूप समजूतदार होती, आता पण समजूतदार आहे. आणि असा आमचा हा कार्यक्रम झाला. तिथं आम्ही फक्त jaual वगैरे काढलं होतं तिचं आणि आईने तिला ड्रेस घेतलेला होता छानसा मस्त असा. आणि त्यानंतर आहे ना घरी आल्यानंतरच जेवणं करायचे होते आणि तिथं फक्त आम्हाला जाऊळचंच करायचं होतं. जेवणाचा कार्यक्रम घरीच होता आमचे, म्हणजे आईकडचे आणि सासरकडचे. सासरकडचे काही नाही, माझे नणंदबाई आणि माझे सासरे आलेले होते, बाकी कोणी नव्हतं आलेलं. आणि इकडचे माझे काकू होत्या, दोघी काकू होते, त्यांचे मुलं होते, माझा भाऊ, आई, आम्ही सगळेच होतो. आणि खरंच खूप छान वाटत होतं बरं का. ते दिवस आठवले ना तर खूप मस्त वाटतं. इथं आई आहे ना तिची पॅन्ट वरती करत होती, कारण तिला आहे ना पॅन्ट मोठी होत होती. सो आम्ही वाढताच ड्रेस घेतलेला होता, ती पूर्ण झाकली गेली होती त्यात. कारण गावाकडे कसं असतं, मोठे मोठे कपडे घ्या, आधीपासून तेच म्हणते आई, मोठे कपडे घेतले की पुढे कामात येतं, अशी करायची. सो तिला पण तसंच केलं आईने, मोठे कपडे घेतले, कारण तिला आ आईचं म्हणणं होतं की मोठे घे, तिला पुढे जाऊन कामात येईल. आणि सेम तसंच झालं बरं का. ती हा ड्रेस आहे ना तीन वर्षापासून अजून पण घालते आणि जशाच तसा आहे ड्रेस, खूप छान होतो तिला, बऱ्यापैकी मस्त वाट वाटतो देखील मस्त आणि होतो देखील मस्त. आता भरपूर वेळेस मी बोलली व्हिडिओमध्ये की माझं माहेर chalisgaon जवळचं उंबरखेड गाव आहे. तर त्याच गावात हे मंदिर आहे महादेवांचं आणि तिथंच आहे ना मस्त अशी नदी देखील आहे. तर महादेवाच्या मंदिराला लागूनच नदी खूप छान अशी मस्त मोठं पात्र आहे नदीचं आणि ती ना वरखेड्यावरून सरळ अशी जाते आणि खरंच खूप मस्त वाटते इथं आल्यावरती. आणि मी नेक्स्ट टाईम जेव्हा जाईल ना तर त्या त्यावेळेस नक्कीच मी व्हिडिओ शूट करेल तिथला आणि तुमच्यासोबत शेअर करेल, कारण बऱ्याच वेळेस मी जाते पण माझ्या लक्षात नाही राहत की तुमच्यासोबत शेअर करावं. ह्यावेळेस मी माहेरचं सगळं व्यवस्थित डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर करणार आहे. चला तर असा झाला होता सगळा कार्यक्रम. गार्गीने ना मस्त मंदिरावरती गेली, आसरांचे पण पाय पडले तिने आणि त्यानंतर इथं नंदीबैलाचे पाय पडले, महादेवांचे पाय पडले, सगळ्यांचं छान दर्शन घेतलं तिने. आणि पहा तुम्ही किती मस्त असं दर्शन घेत होती ती, तिच्या तिच्या हाताने सगळ्या गोष्टी करायची ती, लहान होती ना तेव्हा. आणि आता पण करते, पण नाही ना खूप बोलावं लागतं, खूप खूप जास्त बोलावं लागतं त्यांच्या मागे. मुलं जशी लहान राहतात ना तेवढीच बरे असतात, जसे जसे मोठे होताना खरंच खूप त्रास देतात. तर अशी माझी ही गार्गी आणि असा झाला होता हा कार्यक्रम. आणि बस एवढंच होतं, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. तुम्हाला जर आवडलं ना तर लाईक करायला अजिबात विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching, bye.